विहाळीमध्ये 16 जानेवारी 2026 रोजी एक आदत एक बैलाचं मैदान होणार आहे, कामगार केसरी. तर ह्या मैदानाचे आता पूर्ण तयारी झालेली आहे फाट्या वगैरे टाकून, आणि म्हणून पुन्हा एकदा आपण आयोजकांची मुलाखत घेण्यासंदर्भात आले. मैदानाच्या तास कसे आहेत, काय आहे, सगळी कशी तयारी झाली हे आपण समक्ष आयोजकांच्याकडून विचारू. चला तर मग, नमस्ते साहेब.
नमस्ते.
प्रथमतः आपला परिचय द्या.
<clears throat> मी कुमार बंडलकर, कवटळी.
बरं, आता हे मैदान किती तारखेला भरवले तुम्ही?
हे मैदान उद्याच्या येणाऱ्या 16/1/2026 रोजी संपन्न होत आहे.
कशा संदर्भात भरवले?
हे मैदान मकर संक्रांतीनिमित्त कामगार केसरी म्हणून या
कामगार केसरी असं तुम्ही नाव दिले, तर कामगार केसरी नाव देण्यापाठीमागचा काय हेतू आहे तुमचा?
हे आमचे मार्गदर्शक आणि या मैदानाचे नियोजक पैलवान कांताभाऊ जाधव यांना 2007 साली कामगार केसरी हे पदक मिळालं आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही कुस्तीतील कामगार केसरी हे पद मिळालं आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही त्या मैदानाला कामगार केसरी नाव दिलेलं आहे.
म्हणजे कुस्तीतील? बरं, आता मग पुन्हा एकदा मला त्या मैदानाची तारीख, वार आणि ठिकाण सांगा.
हे मैदान 16/1/2026 रोजी व्याळीच्या जुन्या फाटीवरती होत आहे. ह्या फाटी निमगावपासून एक जवळच आहे आणि व्याळीची जुनी फाटी अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. हे सर्व
मोठ्या रोड लगतच आहे.
हां, मोठ्या रोडपासून एक 500 मीटरच्या अंतरावर आहे.
म्हणजे निमगाव लोणी देवकर.
हो, निमगाव लोणी देवकर रोडला लगतच 500 मीटर रोड फाटी आहे.
वार तुम्ही सांगितला, तारीख सांगितली 16 तारीख.
हो.
वार कुठला आहे?
शुक्रवार.
शुक्रवारची वेळ किती सकाळी?
मैदान सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे.
आणि संध्याकाळी?
संध्याकाळी 5 वाजता मैदान फायनल होईल.
प्रथम बक्षिसापासून शेवटच्या बक्षिसापर्यंत बक्षीस सांगा मला.
या मैदानासाठी प्रथम बक्षीस आहे 1 लाख रुपये, द्वितीय बक्षीस आहे 71,000, तृतीय बक्षीस आहे 51,000, चतुर्थ बक्षीस आहे 41,000, पंचम बक्षीस आहे 31,000, सहावं 21,000 आणि सातवं 11,000 आणि फायनलच्या बैलगाडी मालकांना 2 डाली.
प्रत्येकी दोन डाली.
प्रत्येकी 2 डाली.
म्हणजे दोन्ही बैल मालकांचा विचार केला तुम्ही?
हो हो.
त्याबरोबर क्वार्टर फायनल?
आता क्वार्टर फायनल राहणाऱ्या प्रत्येकी बैलगाडीला 2-2 हजार रुपये प्रत्येकी बक्षीस आहे.
बरं, त्याचबरोबर प्रवेश फी किती असेल?
प्रवेश फी 1,000 रुपये प्रवेश फी आहे.
1,000 रुपये असेल. तर दादा, पहिल्यांदा तुम्ही मी विचारलं की तुम्हाला 1% तुम्ही प्रवेश फी ठेवली, बरोबर? तर हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व महाराष्ट्र शासन यांच्या नियमाटीनुसार होणार का?
हो, हे मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य आणि महाराष्ट्र शासन यांच्या नियमानुसार होणार आहे.
ओके दादा, आता तुम्ही सांगितलं की हे मैदान महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार. आपण पूर्वी आलो त्यावेळेस विचारलो मैदानाची पाहणी केली का? तर आता मैदानाच्या शासकीय परमिशनची प्रोसेस कुठपर्यंत आली तुम्ही?
शासकीय परमिशनची प्रोसेस कंप्लीट झालेली आहे आणि त्यांनी आज फोन केला होता, ते आता घेऊन जा म्हणले परमिशन. आता आमच्या इथनं बाईट बाईट झाली, परमिशन आणाय आम्ही जाणार आहे.
तुम्हाला बाईट झाली की परमिशन आणायला आणि हे परमिशन सोशल मीडियावरती येईल सगळे?
हो. हो हो हो.
निश्चितच.
निश्चित.
बरं.
कितकीतून पंकज दत्तात्रय डोंगरे.
आता मला सांगा की हे ह्या मैदानावरती किती मैदान झाले?
कमीत कमी 10 ते 11 मैदानं इथं झालेले आहेत सगळे.
आता मी समक्ष पाहतोय की तुम्हाला पहिल्या मैदानापासून आतापर्यंत तुम्ही ह्या मैदानावर कंटिन्यू आहे.
बरोबर आहे.
म्हणजे मैदानाचं माप घेणं, तास घेणं, सगळं घेणं.
सगळं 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 सगळं.
म्हणून आता मी तुम्हाला विचारतोय की ह्या मैदानाची तासांची लांबी किती आहे?
850 फूट आहे ही.
तासांची रुंदी किती आहे?
रुंदी 15 फूट आहे.
बरोबर. आणि सुट्टीला खाली थांबायला जागा आहे भरपूर?
सुट्टीला भरपूर अशी जागा आहे की कमीत कमी 10 गट, 15 गट, 20 गटपर्यंत बैल थांबू शकतात.
आणि निकाल रेषेच्या पुढे जागा आहे भरपूर?
जवळजवळ 1000 फूट पुढं जागा आहे निकाल रेषेपासून पुढं.
ह्या मैदानाच्या आसपास कुठली धोकादायक परिस्थिती आहे का? विहीर, ओढा, नाला, दरी?
कुठल्याच प्रकारचं काय असं धोकादायक नाही आहे की जेणेकरून बैल मालकाला आणि इथल्या आयोजकांना त्रास होईल असं कुठलाच परिसर नाही आहे.
हा, आणि मैदानाभोवती आसपास परिसर कसा आहे?
मैदानाच्या आसपास म्हणजे बैलांसाठी झाडं बी आहेत उभं राहण्यासाठी, बसण्यासाठी, लोकांसाठी बी आहे जागा. अशी कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही इथं बैल मालकांना आणि बैलप्रेमींना.
ते आता ह्या मैदानावरती खबरदारी म्हणून बॅरिकेड असतील?
50% आपण बॅरिकेड केलेले आहेत.
बरं.
हां, दोन्ही साईडला.
त्याचबरोबर प्रेक्षकांचा त्रास होऊ नये म्हणून निकाल रेषेवरती तुमचे स्वयंसेवक सगळे प्रेक्षक पाठीमागे सारा असतील का?
हो, आपण स्वयंसेवकांना बी असं सांगितलेलं की जेणेकरून एखाद्या बैल मालकावर अन्याय झाला नाही पाहिजे, हो, अशी बी तयारी केलेली.
बरं. त्याचबरोबर न जाणो अपघात होतो एखादा, तर त्यासाठी ॲम्ब्युलन्सची सोय असेल का?
ॲम्ब्युलन्सची सोय आपण केलेली आहे.
पण त्याचबरोबर पशुवैद्यकीय अधिकारी आणि माणसांचे बी डॉक्टर असे दोन्ही असतील का?
हे दोन्ही अवेलेबल केले आहेत आपण त्यांना.
त्याचबरोबर जर समजा एखाद्या न जाणो बैलाला दुखापत झाली तर त्यासाठी ॲम्ब्युलन्सची सोय असेल का?
आहे आहे आहे, ती सुद्धा आपण सोय केलेली आहे.
बरं.
हं.
आता हे मैदान संपूर्ण लाईव्हवरती असेल?
हां, अगदी.
बरं. दादा, ह्या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण कशावरती होणार?
आपलं शर्यत अड्डा म्हणून जे आहे त्यांच्याकडं.
हां. ह्या मैदानाचं समालोचन कोण करणार आहे?
संपत वाघमोडे.
आणि टीम?
त्यांची टीम.
आणि झेंडा पंच म्हणून?
पप्पू म्हणले.
आणि त्यांच्यासाठी सहाय्यक तुमची टीम असेल?
हां, बरोबर आहे, अगदी.
दादा, आता मला सांगा, हे मैदानाची ऑनलाईन नोंदणी चालू असेल?
चालू झाली आहे.
बरं. आता काय परिस्थिती सध्या, आता कितीपर्यंत गाड्या नोंद झाल्या?
साधारणतः एक 50च्या आसपास गाड्या गेलेल्या आहेत नोंद.
अजून मैदान एक 4 दिवसात असल्यामुळं आता सुरुवात झाली.
सुरुवात झालेली.
बरं. ह्या मैदानाची नोंदणीची शेवटची डेट काय?
शेवटची 15 तारीखपर्यंत आपण 15 तारखेच्या 6 वाजेपर्यंत नोंद आपली चालू राहील आणि 15 तारखेच्या 6 नंतर ते आपलं नोंद बंद होईल.
आणि लॉट किती वाजता निघते?
लॉट साधारणतः 8च्या आसपास आपण लॉट काढायला सुरुवात करणार आहे.
ओके. हे लॉट सुद्धा लाईव्हवरती असतील?
लाईव्ह असतील ते.
ओके. त्याचबरोबर आता मला सांगा, बऱ्याच वेळा असं होतं की बैल मालक तिथं हजर नसतात आणि मग थोडंसं चिट्ट्यामध्ये पार्शलिटी वगैरे हे प्रकार कुठं कुठं होतो, तर आपल्याकडे तो होईल का?
नाही नाही, ते सगळं ऑनलाईन असेल, त्याच्यामुळं काय समोरासमोरच राहणार आहे सगळ्या जनतेला लाईव्हमध्ये.
लाईव्हमध्ये असेल. ओके. म्हणजे सगळे पारदर्शक?
सगळं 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 पारदर्शक.
ओके, धन्यवाद. नमस्ते भाई, आपला परिचय द्या.
नमस्ते, दीपक सातपुते, इंदापूर.
बरं. आता मला सांगा, हे आपलं मैदान होते, नोंदणी चालू झालेली आहे, पण त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातल्या बैल मालकांना काय आवाहन कराल?
सर्व बैलगाडी मालकांना एकच विनंती, सर, लवकरात लवकर आपण बैलगाडी नोंद करून घ्यावी.
आलंय की ह्या मैदानाचा काय सुरुवातीला 15 तारखेचा बॅनर आला, त्याच्यानंतर लगेच 16चा बॅनर आला, तर ते दोन्ही बॅनर काय काय दिसत आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हा पहिल्यांदा 15 तारखेला मैदान ठरलं होतं, पण ते संक्रांतीमुळं दुसऱ्याची किरकत असल्यामुळं मैदान हे 16 तारखेला घेतलेलं आहे. ज्या ठिकाणी काही ठिकाणी 15 तारखेच बॅनर चालू आहेत, काही ठिकाणी 16 तारखेच गेलेत, पण त्या ठिकाणी 16 तारखेलाच आपलं मैदान घेतलेलं आहे. 15चं मैदान कॅन्सल करून 16 तारीख केलेली आहे आपण.
हा, म्हणजे ते किंक्रात असल्यामुळे ते 16 तारीख केली.
सर्व बैल 16 तारीख केली
ते बॅनर तुमचा 16चा आहे, पण अगोदर आलेला 15चा बॅनर काही ठिकाणी फिरतोय.
फिरतोय, ती 16 तारखेला सर्व बैलगाडा मालकांनी नोंद घ्यावी की हे मैदान 16 तारखेला होईल.
16 तारखेला होईल सकाळी 8 वाजता.
8 वाजता सकाळी चालू होईल.
त्याचबरोबर आता मला सांगा, पुन्हा एकदा आव्हान करा संपल्या बैल मालकांना नोंदणी संदर्भात.
सर्व महाराष्ट्रातल्या बैलगाडी मालकांना एकच आवाहन करतो की लवकरात लवकर नोंद करून घ्यावी आणि आम्हाला सहकार्य करावे.
बरं, आता त्याबरोबर तुम्ही एक बैल मालक आहे, तर मला काय सांगा की हे आदतसाठी पळण्यासाठी कसं मैदान आहे?
हे आदतसाठी एक नंबर मैदान आहे. ह्या पहिल्यापासून ह्या पट्टीचं एक वैशिष्ट्य, आदतसाठी एक नंबरच मैदान आहे पळण्यासाठी. आणि ह्या पट्टीचं वैशिष्ट्य एकच आहे की प्रत्येक शर्यत मैदानासाठी नवीन चेहरा उदयात येतो ह्या फटीवर.
नवीन चेहरा उदय येतो, त्याचबरोबर तुमची ताकद सुद्धा तशी नवीन नवीन वाटते, वेगळी.
आम्ही प्रत्येक वेळेसच ह्या फटीचं कामच करतो. ज्या ज्या बैलगाडी मालकांना काय अडचण होती, बाबा खड्डा आहे खुड्डा आहे, ते आम्ही सगळं व्यवस्थित करून घेतो. लोलर पाणी मारून सगळं व्यवस्थित करून घेतो.
म्हणजे आता ह्याच्या बाजून रोलर मारणार आहे.
अजून ह्याच्या लोलर पाणी मारणार आहे आम्ही.
अच्छा,
वासराला कमीत कमी 12 महिन्यात वासरा तरी वासरू पळणार ह्या पट्टीवर.
म्हणजे आता हे फाटी नवसानंतर खळे दिसतात तर रोलरने सगळं म्हणजे वेचून रोलर मारणार आहे.
सगळं सगळं व्यवस्थित करून घेणार आहे, कायच अडचण हो हो वेचून सगळं.
अच्छा,
मी डॉक्टर राजेंद्र पोळ निरवांगी.
बरं. आता संपूर्ण महाराष्ट्रातल्या बैल मालक चालकांना नोंदणी संदर्भात आणि इथं उपस्थित राहण्यासंदर्भात काय आवाहन करा?
नोंदणी आपली 10 तारखेपासून चालू झालेली आहे. एक 50+ गाडी नोंद झालेली आहे आणि आपण नियोजनानुसार लिमिटेडच गाडी घेणार आहे.
बर बर,
त्यासाठी बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करावे.
म्हणजे मैदान लवकर उरकावं म्हणून.
हां, 5ला आपला फायनल झाला पाहिजे.
बर, आता मला सांगा, तुम्ही एक बैल मालक आहे, फाटी पळण्यासाठी कसं काय?
फाटी आदत वासरांना पाळण्यासाठी एक नंबर आहे. उराटी नाही किंवा असं गचखोलगे नाहीत, फाटी एकदम प्लेन आहे. इथं बरीचशी वासरं उदयास आलेली आहेत.
बरं, आता तुम्ही बरीचशी वासरं म्हणत असताना मला वाटतं तुम्ही तुमचा BLENDER बी आदत असताना इथं पळाला
हा पहिला गुलाल आपला ह्याच फाटीवर झालेला आहे.
इथंच, म्हणजे तुमचा BLENDER इथंच उदयास आलाय.
हां, हो, इथंच उदयास आला.
बरोबर, असे अनेक वासरं उदय.
अशी अनेक वासरं आहेत. प्रत्येक मैदानात नवीन चेहरा उदयास येतो इथं.
बरं, आणि असे नवीनला संधी आहेत.
हा नवीनला संधी आहे.
ओके, धन्यवाद डॉक्टर साहेब. नमस्ते पहलवान.
नमस्ते.
आता ह्या मैदानाचे तुम्ही मूळ आयोजक आहेत आणि सगळी तुमची टीम, तर तुम्ही संपूर्ण बैल मालकांना काय आवाहन करणार?
बैल मालकांना हीच आव्हान राहील की ही जी आमची टीम आहे, ही आयोजकच आहेत सगळी, काय एक आयोजक नाही, सगळे आयोजक आहेत, म्हणजे आमची टीमच आहे.
हां.
ह्याची मैदानची काळजी म्हणजे आम्ही अशी घेतली की फाट्या इथं मैदान होतच असतंय, पण हे ज्यावेळेस मैदान होतं त्यावेळेस ही फट्या आम्ही नवीन करतो. म्हणजे इथं एक आदत एक बैल मैदान असतंय आणि म्हणजे जर त्या मैदानाला एक नवीन चेहरा उदयास येतो ह्या मैदानाला, त्यामुळं फाटीला कुठं खड्डा नसला पाहिजे, फाटी प्लेन आहे पळायसारखी. आणि सगळ्यांचं सहकार्य आमचं एकच असतंय की बाबा फटी चांगली झाली पाहिजे. आणि
बरं, आणि तशी फाटी तुम्ही आता केली ही, पण नोंदी संदर्भात काय आव्हान कराल तुम्ही बैल मालकांना?
नोंदणी काय आमची 10 तारखेपासूनच चालू झालेली आत्ता आणि एक 50 गाड्या नोंद झाल्यात, पण 15 तारखेचे 6 वाजेपर्यंत आम्ही नोंदणी घेणार आहे. कारण का तर आम्हाला 5 वाजताच फायनल घ्यायचं आहे, म्हणजे झालं पाहिजे बैलगाडीचं.
तर जास्तीत जास्त बैल मालकांनी यावं.
आणि जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी नोंदणी करून घ्या असंच आमचं आव्हान आहे.
अच्छा, बरं. आता त्याचबरोबर आता मला सांगा की <clears throat> तुम्ही बैलगाडी क्षेत्रात कमी आहे, पण हे तुमच्या टीममध्ये चेहरे दिसतात मला की मैदानात कंटिन्यू येतात, तर तुम्ही बैल मालकांना काय आव्हान करा? कारण बैल मालक काय होतं की आयोजक मैदानात दिसत नसेल तर त्यावेळेस बैल मालक संभ्रमात असते की मैदान कसं होईल, तर त्याची खात्री काय द्याल तुम्ही?
नाही नाही, आयोजकाची खात्री असे की मी तर म्हणले नाही सगळे आयोजकच आहेत, तुम्हाला जेवढे दिसतात ना तेवढे आयोजक आहेत.
हां.
जे जे अडचण असेल ह्यातलं तुम्हाला कुठला चेहरा दिसत असेल, तुम्ही ज्याच्याकडे जाचाल ती तुमचा प्रॉब्लेम काय अडचण आहे तर सॉल्व्ह होऊन जाईल.
होय.
की असं नाही की तुम्हाला मीच म्हणून की मीच आयोजक आहे आणि माझ्याकडे जायला पाहिजे असं काय होणार नाही.
म्हणजे बैल मालकाला कुठलीही अडचण येणार नाही.
हा, कुठल्या बैल मालकाला कुठलीच अडचण येणार नाही. जर आली तर ह्यातलं तुम्ही कुणाला सांगितलं तर तुमची अडचण संपून जाईल.
ओके, धन्यवाद भाऊ. डॉक्टर साहेब, जाता जाता तुम्ही सगळ्या बैल मालकांना काय आव्हान कराल?
बैल मालकांना एवढंच आवाहन करतो की आपल्या मैदानाला अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सर्व वरिष्ठ टीम आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सचिव पैलवान विलास देशमुख हे सकाळपासून उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे बैलगाडी मालकांनी जास्तीत जास्त उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवावी.